उद्या तुमचा कंपनीचा मालक ज्यांनी चालवायला घेतलाय टोल, तो आणि तुम्ही माझ्याकडे यायचंय, नाही तर उद्या टोल नाका बंद होणार आहे संध्याकाळी तुमचा.
हां. बरं, बरं. मी सांगतो वरती सांग.
हा, तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही आमच्या गाड्यांचे टोल कापिता का रे? हा, एवढे माजले का तुम्ही?
पण टोल गाड्या तर रजिस्टर झालेल्या.
हे कारण नको सांगू मला, कारण नको सांगू, बाकीचे बोलबच्चन नको करू.
हं. बरं, बरं बघतो.
लय वेळेस सांगितलंय तुला, पण तुम्ही ना जास्त याच्यात झाले, जास्त शहाणे झालेत. कसा टोल चालवता मी पाहतो, थांबा.
हो.
कोण आहे तुझा मालक, कोण आहे? त्याला फोन करायला लाव मला अर्धा तासात. फोन नाही आला तर उद्या टोल आहे ना. हा, दरवेळेच झालं का रे तुला?
चालेल, चालेल.
सांगता नाही येत का तुला तिथं नीट?
नाही साहेब, सांगितलेलं आहे, पण आता ते कशामुळं
अरे मग सांगितलं तर काय ते उडायला ठेवलं का आमच्यावरती?
तो टोल कशामुळं काटला मी बघतो आता उद्या परत जाऊन कसं काय टोलचं काटलं ते.
उद्या नाही, आत्ता ये तिथं टोल नाक्यावर.
हां.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.